बातमी विद्यमान मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या ऑफरची. देवेंद्र फडणवीसांनी चक्क उद्धव ठाकरेंना ऑफर दिली आणि ती देखील भर विधान परिषदेत. अंबादास दानवेंना निरोप देताना त्यांनी केलेल्या भाषणात फडणवीसांनी चक्क उद्धव ठाकरेंना एक ऑफर दिली. फडणवीसांकडून ही ऑफर दिली जात असताना eknath shinde ही सभागृहात उपस्थित होते. देवेंद्र फडणवीसांनी ऑफरबाबतचं वक्तव्य जरी मिश्किलपणे केलं असलं तरी त्याची राजकीय वर्तुळात गंभीर चर्चा सुरू आहे. नेमकी काय होती ती ऑफर, पाहूया.
आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही, आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल.
कार्यक्रम विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या निरोप समारंभाचा. ठिकाण विधिमंडळाचं वरिष्ठ सभागृह म्हणजे vidhan parishad. अंबादास दानवेंच्या विरोधी पक्षनेतेपदाची मुदत संपत असल्यानं त्यांच्या निरोपाच्या भाषणाच्या वेळी सर्वात आधी उभे राहिले मुख्यमंत्री devendra fadnavis. त्यांचं भाषण कमालीचं रंगतदार झालं, पण ब्रेकिंग न्यूज झाली त्यांच्या दोनच वाक्यांची. भर सभागृहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या समक्ष फडणवीसांनी थेट उद्धव ठाकरेंनाच एक मोठी ऑफर दिली. महायुतीत उद्धव ठाकरेंसाठी स्कोप असल्याचं फडणवीसांनी थेटच सांगितलं.
या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. काय ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
उद्धव ठाकरेंनी फडणवीसांची ही ऑफर खेळीमेळीत घेतली.
देवेंद्र फडणवीसांनी आज तुम्हाला विधान परिषदेच्या सभागृहात सत्ताधारी बाकावर येण्याची ऑफर दिली आहे. त्यांनी असं म्हटलं की दोन हजार दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्ही विरोधी बाकावर जाणं शक्य नाही, पण तुम्हाला इथे येण्याचा स्कोप आहे.
ठीक आहे, मग काय
नाही आहे का ऑफर दिली आहे, तुम्ही स्वीकारता का ती ऑफर?
त्यांना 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 माहिती नाही, तो नुसता बाकाचा नाही, प्रसंग बडा बाका आहे <laughs> म्हणा. तर या गोष्टी थोड्या खेळीमेळीने झाल्यात आणि त्या खेळीमेळीनेच घ्यायला पाहिजेत.
फडणवीसांच्या भाषणानंतर लगेच अजितदादा बोलले. त्यानंतर बोलायला उभं राहिलेल्या एकनाथ शिंदेंनी फडणवीसांच्या ऑफरच्या मुद्द्याला बगल देत कोणतीही टोलेबाजी टाळली. शिंदेंनंतर uddhav thackeray बोलायला उभे राहिले. त्यांनी मात्र शिंदेंच्या भाषणाचा धागा पकडत एकनाथ शिंदेंचं नाव न घेता त्यांच्यावर टोमण्यांची बरसात केली.
एक कार्यकर्ता म्हणून अंबादास अतिशय उत्कृष्ट काम आपण केलेलं आहे. अ, सोन्याचा चमचा घेऊन तुमचा जन्म झालेला नसला तरीसुद्धा गोरगरीब आणि सर्वसामान्यांच्या घरात जन्माला तुम तुमचा जन्म झाला तरीसुद्धा तुमची भावना आहे की बाबा या maharashtraतल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल व्हावा, यासाठी सातत्याने सत्ताधारी पक्षात नसताना देखील विरोधी पक्षात असताना, विरोधी पक्षनेता असताना सरकारकडून जेवढं काही आपण प्रयत्न केलेले आहेत हे सगळ्यांना माहीत आहेत.
पदं येतात आणि पदं जातात, पण शेवटी जनतेच्या मनामध्ये आपली प्रतिमा काय म्हणून राहते हे आपल्या आयुष्याचं फलित असतं. अनेक जण धडपडत असतात की मला पद मिळालं पाहिजे, माझं पद टिकलं पाहिजे. पद टिकवण्यासाठी म्हणजे आता जसं उल्लेख झाला की अंबादास तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाहीत, पण भरलेल्या ताटाची प्रतारणा पण केली नाहीत. ज्यांनी ताट वाढून दिले त्या पक्षाची प्रतारणा पण केली नाही. नाहीतर त्या ताटामध्ये जे आहे ते माझंच आहे, पण आणखीन मिळावं म्हणून आणखीन दुसऱ्या रेस्टॉरंटमध्ये जायचं असा अपराध तुम्ही केला नाही, त्याच्याबद्दल खास तुम्हाला सगळी जनता ही धन्यवाद देत असेल.
उद्धव ठाकरे आणि फडणवीस जरी या सगळ्याला खेळीमेळीत घेत असले तरी यामध्ये कोंडी झाली ती एकनाथ शिंदेंची. कारण मिश्किल भाषेत का होईना मात्र फडणवीसांनी ठाकरेंना दिलेली ऑफर ही अनेक राजकीय अर्थ काढणारी आहे. कारण ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर शिवसेनेत अस्वस्थता असल्याची चर्चा आहे. यामध्ये फडणवीसांनी ठाकरेला दिलेली ऑफर ही शिंदेंची घालमेल वाढवणारी ठरू शकते.
शिंदेंनी फडणवीसांना ऑफरच्या वक्तव्यावर बोलणं टाळलं असलं तरी त्यांच्या नेत्यांना मात्र ही मस्करी वाटते.
फडणवीस साहेबांनी असं मला वाटतं उद्धव ठाकरेंची मस्करी केली असेल, असं मला तरी वाटतं. मस्करीत तर बोलतात ना लोक, त्याच्यावरती एवढं काय सिरियस घ्यायचं, मस्करी केली असेल उद्धव ठाकरे यांची.
पण ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी मात्र फडणवीसांच्या वक्तव्याचा वेगळा अर्थ काढत शिंदेंच्या शिवसेनेलाच टोला लगावलाय.
devendra fadnavis आंनी ज्या पद्धतीनं ऑफर दिलेली आहे ती ऑफर देताना त्यांचा हातवारे हे ते शिंदेच्या खुर्चीकडे होते.
अरे बाबा, आता बघा, मी तुम्हाला एवढंच सांगतो, भीती कोणाला जास्ती वाटेल मला माहिती नाही, पण एक महत्वाचं आहे की असं वातावरण, आनंदाचं वातावरण नेहमी हाऊसमध्ये असायला पाहिजे. तुम्ही बघाल की प्रत्येक वेळी भांडायला, अं, द्वेष, घृणा हे नको. काही काही वेळा अशा मजा मस्करी असेल, कधी कधी अशा अं, जुन्या आठवणी असतील, ते आले पाहिजे.
मुख्यमंत्र्यांच्या मनातलं ओठावर आलंय का?
आता आता काय झालंय की सोबत जे खेचून घेऊन गेलेत ते जड झालेत मनात किंवा हृदयात, तर आता मला माहित नाही पुढचं.
ही ऑफर मी समजत नाही. मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांनी आता आम्हाला तिकडे यायचा मार्ग बंद झालाय, तो मार्ग ओपन करा आणि तुम्ही इकडे या, अशी ती भावना व्यक्त केलेली असावी. डायरेक्ट असं कसं म्हणणार की तुम्ही इकडे या, आम्हाला तिकडे जायला मार्ग नाही. त्यांना तिकडे जायची इच्छा आहे म्हणजे कुठे? विरोधी पक्षात. आणि म्हणून त्यांनी उद्धव साहेबांना सांगितलं असेल की तुम्ही पुन्हा सत्तेत या, आम्ही विरोधी पक्षात जातो, असा त्याचा अर्थ असेल.
दानवेंच्या निरोप समारंभाच्या भाषणाआधीच विधिमंडळात फडणवीस आणि ठाकरेंची भेट मीडियाच्या कॅमेऱ्यात कैद झाली. त्या भेटीची चर्चा होते न होते तोच फडणवीसांनी सभागृहात टाकलेला ऑफरचा बॉम्ब दिवस गाजवून गेला. विधिमंडळाच्या आवारात फडणवीस आणि ठाकरेंच्या भेटीची ही काही पहिली वेळ नव्हती. याआधी तेवीस मार्च दोन हजार तेवीस, सत्तावीस जून दोन हजार तेवीस, सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि याच वर्षीच्या दहा मार्चला दोघांचीही भेट झाली आहे. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर नागपूरमधल्या पहिल्या अधिवेशनातच उद्धव ठाकरेंनी फडणवीसांच्या केबिनमध्ये जाऊन त्यांचं अभिनंदन केलं होतं. या सगळ्या भेटींपेक्षा आजची भेट आणि त्यानंतरचा घटनाक्रम कमालीचा चर्चेचा ठरला. या दिवसाचा शेवट तर आणखी नाट्यमय होता. तेच ते ऐतिहासिक फोटो सेशन. आता प्रत्येक जण या तिन्ही घटनांची सांगड घालत राजकीय अर्थ काढण्यासाठी कंबर कसतील, पण लोकांच्या प्रश्नांनी नव्हे तर या राजकीय नाट्याने पावसाळी अधिवेशनाचा हा दिवस गाजला हे मात्र नक्की. Bureau report, A B P Majha.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंना निरोप देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी vidhan parishad भाषण केलं. या भाषणात त्यांनी आधी भाजप